हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय झटपट होणारे टिफिन रेसिपी. रोज रोज मुलांना टिफिनला काय द्यायचं हा खूप मोठा प्रश्न पडलेला असतो, हो की नाही? तर चला झटपट होणारे आपण रेसिपी बनवूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी गाजर, शिमला मिर्च, कांदा आणि टोमॅटो असं बारीक चिरून घेतलेलं आहे. गाजर किसून घेतले आणि सोबतच थोडं पनीरसुद्धा किसून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. तर सर्वात अगोदर कढई गरम झाली की याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊयात. कांद्यामध्ये लगेच शिमला मिरचीसुद्धा टाकून घेऊयात आणि 1-1.5 मिनिटभर या भाज्या आपण परतवून घ्यायच्या. जास्त आपल्याला या भाज्या शिजवून घ्यायच्या नाहीत, हलक्याशा थोड्या याला परतून घ्यायच्या आहेत. याचा क्रंचीपणा आपल्याला तसंच ठेवायचा आहे. आणि नंतर लगेच याच्यामध्ये टोमॅटो आणि अगदी एक चमचाभर गाजरचा किस टाकून घेतला आहे. हलकाशा आपण भाज्या इथे परतवून घेतल्यात, त्याचा क्रंचीपणा थोडासा तसाच ठेवलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि ही भाजी थंड करून घेऊयात. तर लगेच साईडला तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. आता आपण इथे एक चपाती घेतली आहे. तर चपातीला आपल्याला इथे कट मारून घ्यायचा आहे. तर एक साईडला आपण मधोमध असा कट मारून घ्यायचा आहे. तर मी वरून कट मारलेला नाही आहे, माप घेत होते. अशा अर्ध्या चपातीला एक साईडची अर्धी चपाती असते, तिथून आपल्याला खाली असा कट मारून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता याच्यावरती आपण टोमॅटो सॉस लावून घेऊयात. तुम्हाला जे सॉस आवडत असेल ते तुम्ही इथे लावू शकतात. आणि याच्यावरती भरपूर अशी शेजवान चटणी लावून घेतली आहे. शेजवान चटणी तिखट असते, तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त करू शकतात. आपण जी भाजी गार करून घेतली आहे ती याच्यावरती ठेवून घेऊयात. तर एका बाजूला ठेवली आहे, त्याच्यात दुसऱ्या बाजूला पण गाजराचा किस आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आणि इथे त्याच्या बाजूला पनीर किसून घेतले ते ठेवून घेते आहे. तर याच्यामध्ये तुम्ही आणखीन उभा चिरून कांदासुद्धा ठेवू शकता, टोमॅटो, आणखीन शिमला मिर्च असं कोणत्याही भाज्या वापरू शकतात. आणि त्याच्याच बाजूला पण चीज आहे किसून टाकायचे आपल्याला. तर तुम्ही इथे वेगवेगळ्या भाज्या ठेवून सगळ्याच भाज्यांवरती चीज किसूनसुद्धा टाकू शकतात. मी सेपरेट सेपरेट प्रत्येक भाजी वेगवेगळी ठेवलेली आहे. तर आता पहा, हे असं आपल्याला व्यवस्थित बंद करून घ्यायचे. तर एकदम पॉकेट टाईप आपण इथे हे ट्रायंगल शेपमध्ये चपातीचं पॉकेट बनवून घेतोय. हे पहा, हलक्या हाताने थोडंसं असं दाबून घ्यायचे. तर व्यवस्थित आपलं स्टफिंग बसलेलं आहे.
आणि फ्राय करताना अजिबात बाहेर येत नाही, कारण आपण याला सॉस चटणी लावलेली आहे. तर हे पहा, पनीर भाज्या व्यवस्थित रॅप झालेलं आहे. आपण हा चपातीचं पॉकेट व्यवस्थित बनवून घेतले. तुम्हाला आणखीन स्पायसी हवं असेल तर तुम्ही याच्यावरती चिली फ्लेक्स, काळी मिरी पूड आणि थोडासा चाट मसालासुद्धा टाकू शकतात. पण शेजवान चटणी टाकलेली आहे त्यामुळे कशाची गरज भासत नाही. आणि मी इथे मीठही कुठे वापरलेलं नाही आहे, कारण शेजवानी चटणीमुळे व्यवस्थित याला टेस्ट येते आणि चपातीमध्ये मीठ आपण टाकलेलं असतं, त्यामुळे शेजवान चटणी आणि ह्या भाज्यांमध्ये व्यवस्थित ते मॅनेज होऊन जातं. तुम्हाला टाकायचं असेल तर चिमटभर भाज्या टाकल्यानंतर वरून थोडंसं चिमटभर मीठ याच्यामध्ये टाकू शकतात. आता तेल टाकून घ्यायचे आणि याच्यावरती दोन्ही साईडनी हे पॉकेट क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तुम्ही इथे तेल, तूप, बटर काहीही लावू शकतात. तर पाहू शकतात किती मस्त क्रिस्पी झालेलं आहे आणि आतमध्ये भाज्यासुद्धा एकदम भारी स्टफिंग झालेले आहेत, हे पहा. आणि हो, हे चपातीचं पॉकेट भाजून घेताना एकदम गॅसची फ्लेम कमी करायचं आहे. कमी गॅसवरती हे फ्राय केलं म्हणजे व्यवस्थित हे क्रिस्पी होतं. तर चीजही छान मेल्ट झाले, भाज्यासुद्धा अप्रतिम याची स्टफिंग झाली आहे. तर मार्केटमधलं पनीर फ्रँकीसुद्धा मुलं विसरून जातील असं हे यम्मी टेस्टी एकदम आपण पॉकेट बनवून घेतलेलं आहे पनीरचं. तर चला तुम्हाला दुसरं आणखीन एक सोप्या पद्धतीने दाखवते. तर इथे मी अर्धी चपाती घेतली आहे, त्याच्यावरती टॅमॅटो सॉस आणि शेजवान चटणी लावून घेतली आहे. आपण ज्या भाज्या फ्राय करून घेतलेल्या त्या ठेवून घेतल्यात. नंतर गाजर आणि त्याच्यावरती पनीर किसून घेतलेलं ते ठेवून घ्यायचे आणि याच्यावरती थोडेसे मी मसाले टाकलेत. तर चिली फ्लेक्स, चाट मसाला आणि काळी मिरी पूड असं या मसाले टाकलेत. आणि सगळे शेवटी भरपूर असं चीज किसून टाकायचं. चीज म्हटलं की मुलं खूप खुश होतात, तर भरपूर असं चीज टाकायचं आणि हाताने असं थोडंसं हे दाबून घ्यायचं, म्हणजे फ्राय करताना भाज्या बाहेर येणार नाहीत. आता तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं किंवा तेल, तूप, बटर काहीही टाका आणि दोन्ही साईडने आता आपण हे पॉकेट फ्राय करून घेऊयात. तर एकदम गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि कमी गॅसवरती क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे. तर हे पहा, अतिशय मस्त असं याला सोनेरी रंग आला आहे. तर एकदम झटपट इथे आपले पॉकेट्स तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहिलंच आहे, अगदी सहज चपातीपासून आपण इथे पॉकेट बनवलेले आहेत. अतिशय टेस्टी, सेम फ्रँकीचीच याला टेस्ट येते. तुम्ही करून तर पहा आणि मुलांनाही खूप आवडतात. माझ्या मुलांना हा नाश्ता भरपूर आवडतो. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करा. एखाद्या वेळेस असं होतं की चपात्या भरपूर शिल्लक राहतात, कोणी खात नाही आणि सकाळी डब्बा बनवण्यासाठी उशीर झाला असेल, भाजी चपाती बनवायला पुरेसा वेळ नसेल तर तुम्ही हा झटपट नाश्ता नक्कीच बनवून देऊ शकतात. तर बनवायला खूप सोपा आहे, तेवढाच खायला टेस्टी लागतो. तर नक्कीच अशा पद्धतीची टिफिन रेसिपी नक्की एकदा मुलांना करून द्या. कालसुद्धा मी पनीर चिला झटपट होणारे 10 मिनिटाच्या आत तयार होणारे रेसिपी शेअर केलेले आहे. तुम्ही पाहिले नसेल तर मी तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर नक्कीच तुम्ही पाहू शकता. तर अशा झटपट होणाऱ्या आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याने काय होईल, तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल, तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का. कसं असताना आपण कोणती तरी एखादी छान गोष्ट केली आणि त्याचं कोणी कौतुक केलं किंवा कमेंट करून सांगितलं तर आम्हालाही खूप छान वाटतं. आणखी नवनवीन रेसिपी बनवायला खूप उत्साह येतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा. ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्ससोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. Bye bye.